Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपल्यासोबत नूतन खासदार विशालदादा पाटील आहेत. खानापूर तालुक्यातील विटा शहरामध्ये प्रथमच त्यांचा कार्यक्रम होतोय. काय नेमकं सांगाल?
आज भाऊसाहेब भंडारेंच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त आयोजित स्मरण हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला विटा नगर वाचनालय विटा ह्याच्या माध्यमातून. विटा शहरातली जवळजवळ सगळीच प्रतिष्ठित नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. भाऊसाहेबांचं कार्य, त्यांचं योगदान या विटा नगरीसाठी आणि विटातल्या सर्वसामान्य लोकांसाठी, कर्ज पुरवठा असेल, यंत्र महाग असतील, त्याच्या पलीकडे वेगवेगळ्या कामात एक चांगलं योगदान आहे. त्या योगदानावर सर्व वक्त्यांनी त्यांच्या आठवणीला उजाळा दिला आणि त्या ठिकाणी त्यांच्या स्मृतीला आम्ही सर्वांनी अभिवादन केले. चांगला कार्यक्रम असता त्या निमित्तानं त्यांच्याबरोबर काम केलेले ज्येष्ठ मंडळी आम्हाला भेटले. विटा शहरातल्या अडी अडचणी सुद्धा त्या ठिकाणी समजून घेता आल्या. निवडून आल्यानंतर ह्या ठिकाणी असा एक कार्यक्रम झाला नव्हता आणि ह्या निमित्ताने मला हा कार्यक्रम घेतल्यामुळे मला लोकांना भेटता आलं. एक चांगलं निमित्त त्या ठिकाणी मिळालं.
खरं तर दादा, लोकसभा निवडणुकीमध्ये खानापूर मतदारसंघ हा सर्वात चर्चेचा ठरला. या ठिकाणी तब्बल तुम्हाला अठरा हजार मताधिक्य मिळालेलं आहे. मग काय लोकांना?
ते खूप प्रेम ह्या ठिकाणी खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कलच्या मतदारसंघातनं आपल्याला दिलं. मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी भाजपला अपेक्षा होत्या. आता जनतेने एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतला. त्या निवडणूक हातात घेतली आणि मला संधी दि दिली पाहिजे असं त्यांच्या मनात आल्यामुळे त्यांनी मला या ठिकाणी मतदान दिलं. खरं तर भरपूर ठिकाणी मला पोलिंग एजंट नव्हते, भरपूर ठिकाणी कुठले मोठे नेते आपल्या बाजूने नव्हते, पण आतनं सामान्य जनता ही माझ्या पाठीमागे राहिली. त्यामुळे ह्या मतदारसंघात विशेष लक्ष मी घातलं पाहिजे. सर्वसामान्यांच्या अडीअडचणी समजून या ठिकाणी पाण्याचे अजून प्रश्न काय प्रलंबित आहेत, शहराच्या विकासाचे, ग्रामीण विकासाचे प्रश्न प्रलंबित आहेत. या ठिकाणी भरपूर लोक वेगवेगळ्या व्यवसायात आहेत. गलाई व्यवसायात खूप मोठ्या प्रमाणात लोक आहेत, पोल्ट्री व्यवसायात खूप मोठ्या प्रमाणात लोक आहेत. यंत्रमाग हा सुद्धा एक मोठा कळीचा मुद्दा ह्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हे सगळे मुद्दे लोकसभेत मांडणं ही माझी जबाबदारी आहे आणि जेवढं प्रेम ह्या जनतेने दिलेलं आहे त्याला उतराई होण्यासाठी मला चांगलं काम करावं लागणार ह्याची मला जाणीव आहे.
खरं तर संसदेतील अनेक भाषणं तुमचे गाजलेली आहेत. इथल्या खानापूर मतदारसंघातील देखील तुम्ही काही प्रश्न मांडलेत. त्यामध्ये पंढरपूर रेल्वे असेल इथून खानापूर मतदार, तो त्या संदर्भात काय?
खूप वर्षापूर्वी प्रतीक दादांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. ह्या ठिकाणी कराड ला पंढरपूरला जोडणे हा आता पूर्ण फिरून मिरज मार्गे पंढरपूरला गाडी जात असल्यामुळे सोयीच्या गाड्या नाही. ह्या तिन्ही तालुक्यातनं प्रवास करताना स्थानिक अडीअडचणी निर्माण होतात, लोकांना दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून राहायला. मी तो मुद्दा मांडलेला आहे, रेल्वे मंत्र्यांकडे पाठपुरावठा केलेला आहे. त्यांनी सुद्धा सकारात्मक विचार करतील असं मला वाटते. त्यांनी प्राथमिक ह्याची सर्वे करायची जबाबदारी त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे. महाराष्ट्र शासन ह्यात काही जर भाग घेत असेल तर आपण हे करू शकू असं त्यांनी प्राथमिक सांगितलेलं आहे. आता अर्थात ह्याचा आधी सर्वे झाला पाहिजे, किती किलोमीटर रस्ता आहे, एकूण खर्च किती येईल, ह्याचा आता लवकरच अहवाल येईल आणि त्यातलं महाराष्ट्र शासन किती हिस्सा सोसू शकेल. आणि ह्या भागातनं फक्त पॅसेंजरच नाही, फक्त माल वाहतूक सुद्धा होईल का, हा अभ्यास करायला थोडा वेळ लागेल. पण मला विश्वास वाटतो की ह्या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात ह्या ठिकाणून रेल्वे गाडी फिरवायचं जे आमचं सर्वसामान्य लोकांचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल.
अ, चार दिवसापूर्वी माजी खासदार संजय काका पाटील यांनी विट्यात येऊन टीका केली होती तुमच्यावरती की तुम्ही अपरिपक्व खासदार आहात. काय?
नाही, मी त्या दिवशी बाहेरगावी असल्यामुळे मी त्यांचं पूर्ण भाषण ऐकलं नाही, पण आता ते त्यांचं मत वैयक्तिक असू शकेल. शेवटी आपण किती पक्व आहे हे आपल्या कामातनं आम्हाला दाखवावं लागणार. त्यांच्या म्हणण्याने किंवा त्यांनी काहीतरी बोलण्याने कुणाची राजकीय किंवा सामाजिक परिपक्वता ठरवता येत नाही. मी निश्चित एवढं सांगू शकतो की दहा वर्षाच्या काळात खासदारांनी जेवढं काम करू शकले त्याच्यापेक्षा खूप पटीनं ही ह्या पाच वर्षात ते काम करून दाखवणार आहे. आणि तुम्ही पाहिलं तर लोकसभेत प्रश्न मांडणे आणि चर्चेत सहभाग घेणे ह्या सुद्धा गोष्टीत मी त्यांच्या दहा वर्षाच्या काळाकाळाला मागे टाकलेला एका फक्त अधिवेशनात. ती जबाबदारी माझी आहे आणि प्रामाणिकपणे ते काम आपण करतोय. त्यामुळे अशी टीका पराभूत झाल्यावर खासदारांना खासदारांनी देणं स्वाभाविक आहे, त्यात आपण लई मी लक्ष देतो.
वेगवेगळ्या मतदारसंघातून जाऊन तुम्ही वेगवेगळे अ, हे करताय.
नाही नाही स्वाभाविक आहे. मोठ्या प्रमाणात मला जनतेचा पाठिंबा मिळालेला आहे आणि त्या लोक मला त्या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवतात, मी त्यांचा आभार मानायला जातो. आणि वसंतदादा घराणी आजपर्यंत त्यांच्यावर केलेल्या प्रेमाची परतफेड केलेली आहे आणि त्यातलाच एक भाग असतो की आपल्या बरोबर राहिलेले लोक, आपल्या विचाराचे लोक, पुरोगामी विचाराची ह्या सांगली जिल्ह्यातली लोक जी मी अपक्ष असताना सुद्धा माझ्या पाठीशी राहिलेली आहेत, त्यांच्या पाठीशी मी राहिलं पाहिजे, त्या सामान्य लोकांच्या अडीअडचणी मी धावून गेलं पाहिजे आणि त्याबद्दल बोलणं हे स्वाभाविक आहे.
महायुतीचे उमेदवार सु- सुहास बाबर यांच्या पाठीमागे तुम्ही राहिले.
नाही, आता ते निवडणूक अजून लांब आहे आणि ज्यावेळी निवडणूक लागेल त्याच्या वेळेला तुम्हाला सगळं कळेल. दरम्यानच्या काळात महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखालती राहुल गांधींची आम्ही खूप मोठी सभा घेतली आणि त्या ठिकाणी आम्ही निर्धार केला आहे की ह्या महाराष्ट्रात भाजपचा विचार संपवायचा आहे आणि त्यासाठी आम्ही विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली सगळेजण कटिबद्ध आहोत.
तर हे होते नूतन खासदार विशाल पाटील यांनी स्टार न्यूज मराठीशी मनमोकळ्या गप्पा मारलेल्या आहेत. कॅमेरामन प्रवीण सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.